नमस्कार. हल्ली हे बघितलं जातं की पंचकर्म उपचार जो की आयुर्वेदातील एक महत्त्वाचा भाग आहे, याबद्दल लोकांमध्ये खूप उत्सुकता आहे, खूप माहिती आहे. कधी तर ती इतर रुग्णांकडून मिळालेली आहे, इतर रुग्णांकडून त्या पंचकर्म उपचारांबद्दल ऐकलेलं आहे, त्याचा उपयोग बघितलेला आहे. तसंच इंटरनेटवर जाऊन वेगवेगळी पुस्तकं वाचून, लेख वाचून त्यांना त्या पंचकर्म उपचाराबद्दल खूप माहिती मिळालेली आहे. परंतु काय होतं माहीत आहे का, लोकांना पूर्णपणे व सविस्तर माहिती मिळालेली नाही आहे. यामुळं काय होतं आहे की रुग्ण वैद्यांना, आयुर्वेदिक डॉक्टरांना फोन करून अशी डिमांड करतात, अशी चौकशी पण करतात की आम्हाला वमन हे पंचकर्म करून घ्यायचं आहे, आम्हाला शिरोधारा हे पंचकर्म करून घ्यायचं आहे, किंवा आम्हाला बस्ती हा उपचार मला पंचकर्माचा करून घ्यायचा आहे. कदाचित रुग्ण ते करून घेण्यासाठी डॉक्टरांना, आयुर्वेदिक वैद्यांना येऊन क्लिनिकमध्ये भेटतात व कदाचित याबद्दल थोडासा त्यांचा आग्रह असतो की मला हे करून घ्यायचं आहे पंचकर्म. याचबरोबर पंचकर्म उपचाराबद्दल माहिती घेत असताना रुग्ण विचारतात की या पंचकर्म उपचारांचा खर्च किती आहे किंवा मला किती दिवस लागतील, मला हा पंचकर्म उपचार केल्यानंतर फरक पडेल का, अशी बरीच माहिती येऊन क्लिनिकमध्ये विचारतात. या पद्धतीचा वैद्यांना किंवा डॉक्टरांना, आयुर्वेदिक डॉक्टरांना हट्टही धरू नये किंवा त्याच्याबद्दल आग्रही करू नये. याचे साधं सरळ कारण मी तुम्हाला सांगतो की आपल्याला बरं व्हायचं आहे की उपचार घ्यायचे आहेत हे नक्कीच रुग्णांनी ठरवावं. जर आपल्या आजाराबद्दल आपल्याला रिझल्ट पाहिजे, बरं व्हायचं आहे आजारातून, तर आयुर्वेदिक वैद्यांनी सांगितल्याशिवाय, त्यांनी समजावून सांगितल्याशिवाय आपण पंचकर्म उपचार करू नये किंवा त्याच्याबद्दल आग्रह धरू नये. पंचकर्म करून घेताना जेव्हा तुम्ही वैद्यांना भेटाल तेव्हा वैद्य तुम्हाला व्यवस्थित तपासतील, रुग्णाला व्यवस्थित तपासून त्याला कोणता आजार झाला आहे, त्या आजारासाठी पंचकर्म उपचार गरजेचे तरी आहेत का हे वैद्य तुम्हाला सांगेल. कदाचित कधीकधी पंचकर्म उपचार काही आजारांमध्ये गरजेचे असतात, परंतु ते त्या व्याधीच्या किंवा त्या रोगाच्या कोणत्या टप्प्यावर करायचे आहेत, तो टप्पा किंवा ती स्टेज व्याधीची आत्ता आहे का, तर ते वैद्य तुम्हाला सुचवतील की पंचकर्म करूयात. पुन्हा पंचकर्म उपचारांमध्ये खूप प्रकार आहेत, त्याचे पाच मुख्य प्रकार आहेत, त्याचे उपप्रकार पण आहेत. तर त्या आजारामध्ये किंवा तुमच्या रुग्णांच्या आजारांमध्ये त्यातला कोणता प्रकार उपयोगी आहे ते वैद्य तुम्हाला सांगतील. कधी कधी असंही होतं की पंचकर्म उपचारांबद्दल इतकी उत्सुकता असल्यामुळं रुग्ण कुणाकडं माहिती न घेता व्यवस्थित एखाद्या डॉक्टरांकडं आग्रहानं करूनही घेतात पंचकर्म, किंवा जे ज्या लोकांना आयुर्वेदाची डिग्री नाही आहे, जे लोक आयुर्वेदिक डॉक्टरही नाही आहेत, अशा भोंदू लोकांकडून पंचकर्म घाईघाईनं करूनही घेतात. आणि त्यामुळं काय होतं माहिती आहे का, की या पंचकर्म उपचारांचा उत्तम फायदा होण्याचा राहिला बाजूलाच, परंतु कदाचित रुग्णांना त्याचा त्रासही होतो. त्याचा खर्च वाया जातो हा भाग वेगळा, परंतु त्याचा त्रासही होऊ शकतो. कसं आहे माहिती आहे का, आपल्या आरोग्याची काळजी घेणं, आपल्या आरोग्यासाठी ज्या उपचार पद्धती घ्यायच्या आहेत त्याची चौकशी करणं, त्याचं वाचन करणं, त्याची माहिती गोळा करणं हे काही चुकीचं नाही आहे. परंतु कितीही केलं तरी आपल्याला याबद्दल माहिती डॉक्टरांपेक्षाही कमी असते, कमी मिळते, चुकीची मिळते म्हणत नाही, कमी मिळू शकते. तर या माहितीचा उपयोग करून आपण कधीही इतर कुठल्याही ट्रीटमेंट, इतर कुठल्याही पॅथीच्या ट्रीटमेंट जशा घेत नाही, जशा त्या घ्यायची गडबड करत नाही, त्याच्या एक्सपर्टाईजना म्हणून त्यांच्या त्या पॅथीमधल्या डॉ ज्या मह माहिती असणाऱ्या डॉक्टरांना आपण त्याची चौकशा करतो, त्याच्याबद्दल जाऊन त्या डॉक्टरांना विचारतो की मी ही उपचार हे उपचार करून घेऊ देत का, मी ही ट्रीटमेंट करून घेऊ का. तसंच आयुर्वेदाबद्दल सुद्धा लोकांनी मी ही पंचकर्म उपचार पद्धती करणं गरजेचं आहे का, मला ती उपयोगाची होईल का, याबद्दल वैद्यांना जाऊन भेटून मग ठरवावं की आपल्याला हे पंचकर्म करायचं आहे किंवा नाही. पंचकर्म उपचार करून घ्यायची गरज पण असते, त्या आजारामध्ये त्याचं त्याचा त्याचा उपयोगही असतो. परंतु कधीकधी निसर्गातील जे बदल असतात किंवा एखादा ऋतू असतो तो त्या पंचकर्म उपचारांसाठी उपयोगाचा नसतो, तो त्या पंचकर्म उपचारांना मदत करणारा नसतो. उलट ते पंचकर्म उपचार करताना त्या रुग्णाला बाहेरच्या ऋतूमुळं किंवा निसर्गातील बदलांमुळं अडचणी निर्माण होऊ शकतात. तर त्या सगळ्या गोष्टींना लक्षात घेऊन वैद्य तुम्हाला सुचवेल की आता सध्या पंचकर्म करणं गरजेचं आहे का नाही. आरोग्यासाठीआयुर्वेद या हेडिंगखाली मी काही व्हिडिओ तयार करतोय, त्यामध्ये मी पुन्हा एकदा सांगेन, जी काही गोष्ट तुम्हाला आयुर्वेदाबद्दल माहिती आहे, ज्याची उत्सुकता आहे, ती जाऊन त्या वैद्यांना विचारा, त्यातून त्यांच्याकडून माहिती घ्या. वाचन आहे, आपली मा आपली स्वतःची उत्सुकता आहे, त्याला ट्रीटमेंट घेण्यापर्यंत गडबडीनं घेऊन जाऊ नका. खरंच आपल्याला बरं होण्यासाठी जर उपचार घ्यायचे आहेत आयुर्वेदाचे, तर एखाद्या वैद्याकडे जाऊन तुम्ही समजून घ्या तो आपला आजार आणि त्यानंतर उपचार घ्या.